नमस्कार सगळ्यांना, मी आहे डिझायनर सिमरन आणि पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की आरीवर्कसाठी आपल्याला कशा प्रकारच्या Needles यूज करायच्या असतात. तर aariwork करताना आपल्याला एकच Needle यूज करायची नसते, वेगवेगळ्या प्रकारच्या Needles असतात, त्याची हुक वेगवेगळ्या प्रकारचे असतात आणि साईजही प्रत्येक Needleची वेगळी वेगळी असते. तर या Needle कशा प्रकारे यूज केली जातात किंवा कोणत्या स्टिचसाठी कोणती Needle यूज केली जातात आज या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुमच्याकडे त्या Needles नसतील तर तुम्हाला त्या Needle कशा खरेदी करायच्या, जर तुमच्या आजूबाजूच्या मार्केटमध्ये Needles मिळत असतील तर तिथून तुम्ही खरेदी करू शकता किंवा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक मिळेल, त्या लिंकवरती जर क्लिक करून जर तुम्ही त्या Needles घेतल्या तर तुम्हाला तो पूर्ण सेट मिळेल Needlesचा, जेणेकरून सगळ्या प्रकारच्या Needle तुम्हाला एकत्रच मिळतील आणि स्वस्तात पण मिळतील. तर तिथून जाऊन तुम्ही त्या Needles घेऊ शकता किंवा जर मिळत असतील आजूबाजूच्या मार्केटमध्ये सगळ्या Needlesचा सेट तर तिथूनही तुम्ही घेऊ शकता. तर चला आता आपण Needles कशा यूज करायच्या आणि स्टिचेस त्याबद्दलच्या आपण बघूयात. व्हिडिओ स्टार्ट करायच्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर आरीवर्कच्या बाबतीत काही डाऊट्स असतील तर कमेंट सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही विचारू शकता किंवा डायरेक्ट इंस्टाग्रामवरती डी एम करू शकता, लिंक बायोमध्ये दिलेली आहे. तर चला आता व्हिडिओ स्टार्ट करूयात.
आता आपल्याकडे एवढ्या प्रकारच्या Needles आहेत, तर याच्यातली कोणती Needle कधी आणि कशी यूज करायची ते आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर कोणत्याही Needle बाबतीतले जे जे पण तुमचे डाऊट्स आहेत ते आज या व्हिडिओमध्ये सगळे क्लिअर होणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. आणि जर काही डाऊट असेल तरी कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता किंवा इन्स्टावरती डी एम करू शकता. आता याच्यातली Needle आपल्याला कोणती यूज करायची आहे आणि कोणती यूज करायची नाही कोणत्याही आरीवर्कच्या स्टिचेससाठी, तर अशा प्रकारच्या ज्या Needles येतात या Needles आपल्याला बिलकुलही यूज करायच्या नाहीत, कारण की या Needles आरीवर्कसाठी नाहीत, या क्रोशेटच्या Needle आहेत आणि याने aariwork प्रॉपर जमत नाही. कारण की काय होतं, ज्यावेळेला आपण aariwork करतो त्यावेळेला पूर्ण त्या आरीवर्कचं मेकॅनिझम हा हे निडलवरती असतं, निडलवरती अवलंबून असतं. जशी Needle गोल फिरेल तशी ती स्टिच परफेक्टली येते. तर इथे आपण ज्यावेळेला असं Needle पकडतो त्यावेळेला ही अशी गोल फिरत नाही बघा, कारण इथं हा चपटा पार्ट आहे, या चपट्या पार्टमुळे ही Needle शक्यतो अशी फिरत नाही आणि पूर्ण आरीवर्कचं मेकॅनिझम हे निड निडलच्या ट्विस्टिंगवरती असतं, त्यामुळे ही Needle आपल्याला यूज करायची नाही. जर बिगिनर्स आहात किंवा आत्ता आत्ता तुम्ही एम्ब्रॉयडरी शिकत आहात तर या Needle अजिबात यूज करायच्या नाहीत, यांना साईडला ठेवून द्यायचं. तर आपल्याला कोणत्या प्रकारच्या Needle यूज करायच्या आहेत याच्यातल्या, तर याच्यातल्या या सगळ्या Needle तुम्ही यूज करू शकता, फक्त या ज्या अशा Needles आहेत त्यांना आपल्याला वापरायचं नाही, त्यांना साईडला ठेवून द्यायचं. आणि ज्या या, या Needles आहेत या Needles त्या आपल्याला यूज करायच्या आहेत. याच्यातली कोणतीही Needle तुम्ही आरीवर्कसाठी यूज करू शकता, ते स्टिचेसवरती डिपेंड आहे की आता यातली कोणती Needle आपल्याला यूज करायची आहे. आता ज्यावेळेला आपण साधी चेन स्टिच घालतो त्यावेळेला आपल्याला या चार प्रकारच्या ज्या Needles आहेत, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं चेन स्टिचसाठी कोणती Needle यूज करायची, तर या चार Needles ज्या आहेत त्या आपल्याला चेन स्टिचसाठी यूज करायच्या आहेत.
तर या चार Needle आपल्याला चेन स्टिचसाठी निवडायची आहे. आता याच्यातली पण कोणती वापरायची, आता ते स्टिचेसवरती डिपेंड आहे. जसं की आपले एक तार असेल किंवा दोन तार, तीन तारच्या स्टिचेस असतात, त्यासाठी या Needle आपल्याला वापरायच्या आहेत. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की एक तारची स्टिच आणि दोन तारची स्टिच काय असते, तर तो व्हिडिओ बघा, हा डाऊट तुमचा पूर्ण संपेल की या चारीमधली कोणती कोणत्या स्टिचसाठी Needle वापरली, तर या चारीमधली कोणती Needle कोणत्या स्टिचसाठी वापरली पाहिजे. तर या वापरतो आपण सिंपल जी चेन स्टिच घालतो त्याच्यासाठी. आता याच्यातल्या ह्या ज्या तीन Needles आहेत ते बघा, आता अगोदरच्या आपण बघितल्या त्या बघितल्या त्या स्टीलच्या Needles होत्या, तर आणि या वुडनच्या आहेत. तर कॉपर पट्टीने इथे या वुडन वुडनच्या पार्टला आणि सुईला इथे लॉक केलेला आहे. तर हा पार्ट असतो लॉक करण्यासाठी. तर या प्रकारच्या या वुडनच्या Needles असतात आणि ज्या स्टीलच्या Needles असतात त्या बघा अशा प्रकारच्या असतात, एकत्रच त्या असतात, दोन्ही जॉईनिंग असतं, सेपरेट जॉईनिंग नसतं त्यांचं, यांचं सेपरेट जॉईनिंग असतं. आता या Needles कधी यूज करायच्या, या ज्या तीन Needles आहेत त्या आपल्याला जरदोशीसाठी वापरायच्या आहेत, कारण की या खूपच थिन आहेत बघा, खूपच पातळ आहेत आणि या लवकर तुटतात Needle, खूपच लवचिक असल्यामुळे खूपच लवकर तुटतात. आणि प्लस जी जरदोशी असते ती पूर्ण याच्यामध्ये बसली पाहिजे, यासाठी या खूप पातळ Needle असतात, तर त्यासाठी आपल्याला या Needle वापरायच्या आहेत. या तिन्हीतल्या कोणतीही तुम्ही Needle वापरू शकता. तर पूर्ण सेटमध्ये या तीन चार प्रकारच्या Needles येतात, त्या तुम्ही वापरू शकता. आता यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल, कारण की ज्यावेळेला तुम्ही प्रॅक्टिस करता, जर ही खूप थिन आहे तर ही लगेच तुमच्याकडून तुटणार, त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा प्रॅक्टिस चांगली करायची आहे चेन स्टिचची, आणि नंतर ना जरदोशीची वगैरे वगैरे आपण नंतर नंतर बघू की क कोण कोणती स्टिच आपण कशी करणार आहोत. तर ही जी Needle आहे ती आपण याच्यासाठी वापरतो, जरदोशी जरदोशीची जी स्टिच आहे तिच्यासाठी वापरतो, किंवा एकदम पातळ जे बीड्स येतात त्याचे होल्स खूप कमी असतात, म्हणजे त्याचे होल्स खूप छोटे असतात, त्यासाठीही आपण ही Needle वापरू शकतो. आता आता आपल्याकडे ही एक आहे जिला आपण ही पण आपण याच्यासाठी वापरू शकतो, चेन स्टिचसाठी, सिंपल चेन स्टिचसाठी वापरू शकतो, किंवा ही Needle आपण जे सिक्वेन्स वर्क करतो त्याच्यासाठीही वापरू शकतो. तर या सगळ्या प्रकारच्या ज्या Needles आहेत त्याने मी पुढे तुम्हाला स्टिचेसही करून दाखवते. पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. आणि जर आरीवर्कच्या बाबतीत कोणताही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता किंवा डायरेक्टली इंस्टाग्रामवरती डी एम करू शकता. इंस्टाची लिंक बायोमध्ये दिलेली आहे. तर या Needles असतात. आता या Needleच्या मागे मी धागा लावलेला आहे आणि ही Needle प्लेन आहे. तर हे लावण्याचं कारण काय, शक्यतो आपण ज्या वेळेला aariwork करायला घेतो त्यावेळेला Needle अशी पकडतो, तर Needle अशी पकडल्यामुळे काय होतं, Needleच्या मागच्या साईडला जे अशी हुक जे असं Needleचं हँडल असतं त्या हँडलला आपण धरतो आणि aariwork करता करता खूप घाम येतो आणि याच्यामध्ये aariwork करता करता घामामुळे Needle निसटते, तर ती Needle निसटू नये किंवा स्टिचेस आपल्या हातून सुटू नयेत म्हणून मी हा धागा लावलेला आहे. धागा लावल्याने काय होतं की घाम जो आहे त्याने किंवा हाताच्या ओलाव्याने Needle निसटत नाही आणि चांगल्या प्रकारे आपण त्याच्यावरती काम करू शकतो. आता तुम्ही म्हणाल की इथे या निडलला धागा लावलेला आहे, या निडलला नाही. वुडनच्या निडलला धागा लावायची गरज नाही, कारण ती वुडन काय करतं आपल्या हाताची हीट ॲब्झॉर्ब करून घेतं, त्यामुळे वुडनच्या निडलला धागा लावायची गरज नाही. जर तुम्ही प्रॅक्टिस करत राहा, दोन्ही निडलमधील काय डिफरन्स आहे ते तुम्हाला समजेलच. ज्यावेळी ज्यावेळी आपण स्टिच करायला जातो त्यावेळेला आपल्याला प्रत्येकाला खूप वेगवेगळे एक्सपिरियन्स येत राहतात. तर एक्सपिरियन्सवरून मी सांगते की दोन्ही निडलमध्ये काय फरक आहे आणि या Needle अशा यूज करायच्या. जर तुम्ही धागा लावला दोन्हीच्या वुडन, जर तुम्ही स्टीलच्या निडलच्या पाठीमागे असा हँडलला धागा लावला तर यानेही खूप छान पद्धतीने आपण स्टिच करू शकतो आणि स्टिच करताना आपण या निडल्ससोबत कम्फर्टेबली वर्क करू शकतो. अशा प्रकारच्या या Needle आपल्याला वापरायच्या आहेत. आता आता आल्या बाकीच्या या तीन needles. आता या तीन Needle कशासाठी वापरायच्या, तर आपण ज्यावेळेला आपण शुगर बीड वापरतो तर शुगर बीडसाठी ही Needle वापरायची आहे आणि ही Needle ही आपण शुगर बीड साठी वापरू शकतो. आता ही निडलसुद्धा आपण शुगर बीडसाठी किंवा जे आपले बीड्स असतात, राऊंड बीड असतात किंवा क्रिस्टल असतात, सिक्वेन्स असतात, त्यासाठी या Needle यूज करू शकतो. आता ते तुमच्या कम्फर्टेबिलिटीवर डिपेंड आहे की तुम्हाला यातली कोणती Needle कोणत्या स्टिचसाठी यूज करायची आहे. तर या तिन्हीपैकी कोणतीही Needle आपण यूज करू शकतो बीड स्टिच करण्यासाठी किंवा कुंदन लावण्यासाठी म्हणा किंवा जे आपण पाईप्स लावतो त्यासाठी. तर पाईप्सचे पण होल्स कधी कधी खूप लहान असतात आणि कधी कधी खूप मोठेही असतात. जर मोठे असेल या निडलमध्ये ते पाईप बसत असतील तर या Needle वापरा, जर बसत नसेल तर या Needle तुम्हाला वापरायच्या आहेत किंवा ही Needle वापरू शकता. शक्यतो जेवढी लहान Needle होईल तेवढा Needle वापरायचा प्रयत्न करा, कारण जर तुम्ही नवीन शिकत असाल तर तुमची चांगली प्रॅक्टिस असेल तर तुम्ही या या प्रकारचे Needle यूज करू शकता. जर प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही फक्त अशा प्रकारच्या Needle यूज करायच्या आहेत, कारण काय होतं या प्रकारच्या Needle ज्यावेळेला तुम्ही वापरता त्यावेळेला ती शक्यतो सारखी तुटणार नाही. ही जर Needle तुम्ही वापरली तर खूप लवचिक असल्यामुळे सारखी तुटू शकते किंवा तुम्हाला सारख्या सारख्या needles विकत घेऊ लागतील. त्यासाठी तुम्हाला याच शक्यतो जास्त तीन चार ज्या needles आहेत त्याच्यावरती प्रॅक्टिस करायची आहे.
तर आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं या चार Needle कशा यूज करायच्या चेन स्टिचसाठी, यातली कोणती Needle कधी यूज करायची, तर तो व्हिडिओ पूर्ण बघा, त्यामध्ये तुम्हाला समजेलच यामध्ये कोणती Needle कधी यूज करायची कोणत्या स्टिचसाठी. तर आता बाकीच्या ज्या राहिलेल्या needles आहेत यामध्ये त्या आता कशा वापरायच्या ते तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ही Needle का वापरायची नाही ते मी तुम्हाला सांगते. तर अशा प्रकारच्या ज्या needles असतात त्या का वापरायच्या नाहीत ते आज आता बघूयात. तर इथे मी पहिल्यांदा ब्लॅक कलरचा थ्रेड घेतलेला आहे जो आपण स्टिचिंगसाठी वापरतो तो. तुम्ही ज्या वेळेला वर्क करायला ॲक्च्युली स्टार्ट करणार कोणत्याही गारमेंटवरती किंवा ब्लाऊजवरती, तर त्यावेळेला तुम्हाला अशा प्रकारचे मॅचिंग कलरचे धागे घ्यायचे आहेत किंवा तुम्ही नायलॉनचा ट्रान्सपरंट धागा मिळतो तो सुद्धा घेऊ शकता. पण त्याच्यानेही जर कम्फर्टेबल नसेल तर तुम्ही अशा प्रकारचे धागे यूज करू शकता. फक्त यूज करताना काय करायचं, ज्या कलरचं आपलं कापड असेल ॲक्च्युली ज्यावेळेला तुम्ही ब्लाऊजवरती किंवा ड्रेसवरती कशावरतीही कराल डिझाईन त्यावेळेला सेम कलरचा धागा घ्यायचा. आता आपण इथे प्रॅक्टिस करत आहोत त्यामुळे आपल्याला डार्क कलरचा धागा घ्यायचा किंवा लाईट कलरचा फॅब्रिकपेक्षा. तर इथे मी काळा धागा घेतलेला आहे,
जे हुक आहे ते तर शार्प आहेच, पण ज्यावेळेला आपण ट्विस्ट करतो असं त्यावेळेला एकतर आपल्याला इथं पकडावं लागेल किंवा पूर्ण इथं खाली पकडावं लागेल. तर हे आपण कम्फर्टेबल नसतो या प्रकारे वर्क करण्यासाठी, कारण सुईला आपण शक्यतो असं पकडतो. तर इथे जो ट्विस्टिंगचा पार्ट येतो अंगठ्याजवळ आणि या दोन बोटांमध्ये, तर हा पार्ट शक्यतो जास्त करून फिरत नाही. आता बाकीच्या ज्या निडल्स आहेत ते बघू शकता, आता या पूर्ण प्लेन आहेत तर या इझिली फिरतात. तर याच्यावरती पूर्ण असं वर्क डिपेंड असतं, तर या पूर्ण फिरतात, तर या Needle फिरत नाही, त्यामुळे स्टिच खूप हळू येते आणि प्रॉब्लेम होऊ शकतो स्टि स्टिच करताना. तर बघा आता मी इथं दाखवते. आता ज्याची प्रॅक्टिस नाही, आता ज्या लोकांची प्रॅक्टिस नाही एम्ब्रॉयडरी करताना त्या लोकांना प्रॉब्लेम येऊ शकतो. ज्यांची प्रॅक्टिस झालेली आहे ऑलरेडी त्यांना aariwork येतं ते इझिली करू शकतात किंवा थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर बाकीचे जे लोक आहेत किंवा स्टार्टिंगला तुम्ही शिकत असाल त्यावेळेला शक्यतो ही Needle वापरू नका. बघा आता किती वरती मला पकडावं लागतंय स्टिच करण्यासाठी. स्टिच येते पण ना खूप वेळ लागतो या स्टिच करण्यासाठी आणि क खूप वरती असं पकडून मला वर्क करावं लागतंय. आता ज्यावेळेला आपण इथं पकडतो त्यावेळेला ट्विस्टिंग करताना प्रॉब्लेम येतो. बघा तर या Needle यासाठी वापरायच्या नाहीत. वर्क चांगलं जर जमत असेल तुम्हाला तर तुम्ही वापरू शकता. तर ही स्टिच मी पुन्हा ओपन करते, कारण की याच्यावरती आता आपण बाकीच्या स्टिचेस बघणार आहोत. आता ज्या वेळेला आपण अशा प्रकारचे शुगर बीड वापरतो स्टिचिंगसाठी त्यावेळेला या तिन्हीपैकी कोणतीही Needle तुम्ही यूज करू शकता. जसं की ही Needle, आता ही Needle तुम्ही यूज करू शकता. या बीड्सच्या होल्सवरती पण डिपेंड आहे. तर या बीड्समध्ये, या सुईमध्ये काय होतं, ही खूप स्मॉल साईजची बीड्स आहेत, त्यामुळे बघा पूर्ण वरपर्यंत जात नाही, अर्ध्यापर्यंतच राहते. त्यामुळे वर्क करताना हे लक्ष द्यायचं, जेवढे जास्त सुईमध्ये बीड्स जातील तेवढा वेळ कमी लागेल स्टिचिंगसाठी. तर बघा आता ही इथपर्यंतच भरते, तर ही Needle ही आपल्याला वापरायची नाही. आता यामध्ये बघूयात, कारण याचे हे जे शुगर बीड्स आहेत त्याची साईज खूप, जे होल्स आहेत त्याची खूप कमी साईज आहे. तर ही बघा आता ही जी बीड्स आहे ती पूर्ण वरपर्यंत म्हणजे पूर्ण सुई भरेल आपली बीड्सने, तर तुम्ही ही ही सुई तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे हे आता आता स्टिचिंगसाठी थोडीशी जागा सोडायची आहे, जेणेकरून आपण याच्यामध्ये फॅब्रिकमध्ये ते काप सुई घातल्यानंतर ना धागावरती घेऊ शकू तेवढ्यासाठी. आता बघा या सुईने आपण किती इझिली काम करू शकू. तर अशा प्रकारे तुम्हाला वर्क करताना थोडंसं लक्ष द्यायचं आहे की आपण कोणती Needle यूज करू शकतो.
तर आता ही स्टिच कंप्लीट झालेली आहे. शेवटला आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. आता आपण बघूयात की आपण सिक्वेन्स वापरतो, या प्रकारचे आपण सिक्वेन्स वापरतो, त्यासाठी कोणती Needle यूज करायची. तर सिक्वेन्ससाठीही तुम्ही सेम Needle यूज करू शकता, कारण सिक्वेन्समध्येही स्मॉल किंवा लार्जमध्ये पण साईज येतात. तर याच्यापेक्षा लहान ही साईज येते सिक्वेन्सची, तर माझ्याकडे सध्या ही अवेलेबल आहे म्हणून मी ही घेतलेली आहे. तर त्याच्यावरती होल्सवरतीही डिपेंड आहे. आता सिक्वेन्सच्याही वेगवेगळ्या प्रकारच्या स्टिचेस आहेत, ते आपण कधीतरी नंतरच्या व्हिडिओमध्ये बघू. सिक्वेन्स स्टिच करण्याच्या टाईप्स किती आहेत, किती आपण प्रकारे सिक्वेन्सला स्टिच करू शकतो. तर शक्यतो मी इथे आपल्याला एकच स्टिच दाखवते. जर तुम्ही सिक्वेन्स अशा प्रकारे स्टिच करण्यात कम्फर्टेबल असाल तर डायरेक्टली एकासोबत मल्टिपल सिक्वेन्स निडल्समध्ये घेऊन तुम्ही स्टिच करू शकता, किंवा जर प्रॅक्टिस नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, एक एक सिक्वेन्स घ्यायचा आणि मग स्टिच करत जायचं. त्याच्यात खूप वेळ लागतो, त्यामुळे प्रॅक्टिस करतानाच आपल्याला अशी प्रॅक्टिस करायची की जेणेकरून आपण ज्या वेळेला वर्क करू किंवा ऑर्डर्स मिळतील त्यावेळेला आपण फास्टमध्ये वर्क करू शकू. तर ज्या वेळेला बघा आता जेवढ्या वेळेत मी ही स्टिच कंप्लीट केली त्याच्यापेक्षा सिंगल सिंगल आपण ज्या वेळेला सिक्वेन्स घेतो त्यावेळेला खूप टाईम लागतो. एक सिक्वेन्स घेणार, नंतर ती स्टिच करणार, त्यापेक्षा आपल्याला एकदाच निडलमध्ये सिक्वेन्स घ्यायचे आणि स्टिच करत जायचं. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला स्टिचेस शिकवण्याचा प्रयत्न करत आहे, तर तुम्ही चांगल्या पद्धतीने शिकत असाल. तर aariwork शिकण्याच्या खूप सोप्या पद्धती आहेत ज्या मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आणि जे पण एपिसोड आपले क्लासेस येत जातील ते सगळे तुम्ही बघत राहा आणि घरी बसल्या तुम्ही aariwork चांगल्या प्रकारे शिकत राहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण की ज्या ज्या वेळेला मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. त्याच्यासाठी नोटिफिकेशन ऑलवरती कायम चालू राहू द्यात.
तर अशा प्रकारे इथे मी पूर्ण स्टिच कंप्लीट करून घेतलेले आहे. एंडला लॉक करायचं आहे. आता दोन्हीसाठी मी एकच Needle यूज केलेली आहे, ते आपल्यावरती डिपेंड आहे की आता आपल्याला कोणती Needle यूज करायची आहे कोणत्या स्टिचसाठी ते समजून घ्यायचं आणि आपण स्टिच करत राहायचं. जे पण कम्फर्टेबल वाटेल त्या Needleने कंप्लीट करत जायचं. तर या दोन्ही स्टिच मी एकाच Needleने कंप्लीट केलेल्या आहेत. आता ज्या या दोन स्टिच मी केल्या याच Needleने याच Needleने मी आता ही स्मॉल साईजचे जे बीड्स आहेत ते स्टिच करणार आहे. आता या चार स्टिच मी एकाच Needleने केलेल्या आहेत. आता ज्यावेळेला आपण अशा प्रकारच्या पाईप्स घेतो याच्यापेक्षा स्मॉल साईजच्याही अशा या प्रकारच्याही मिळतात, मोठ्या साईजच्या आणि याच्यापेक्षा मोठ्या मिळतात. तर आपल्याला याच्यावरती कशी स्टिच करायची ते बघायचं. आता ह्या ज्या पाईप्स आहेत ते ह्या Needleमध्ये बसत नाहीत, तर बघा बसत नाही. तर आपल्याला काय करायचं, त्यावेळेला जी पातळ Needle असेल ती आपल्याला घ्यायची. आता बघूया याच्यामध्ये ती बसते का, याच्यातही बसणार नाही, एक दोनच बसतात.
तर यानेही तुम्ही करू शकता किंवा सांगते मी तुम्हाला, यानेही तुम्ही ही स्टिच करू शकता या निडलने. फक्त काय लागेल, ज्यावेळेला तुम्ही बीड्स ज्यावेळेला तुम्ही पाईप्स घेणार निडलमध्ये त्यावेळेला थोडा वेळ लागेल. तर आता ही Needle आपण नाही वापरू शकणार. तर जी पातळ Needle असेल तिला आपल्याला घ्यायचं आहे आणि या निडलने आपल्याला स्टिच करायचं आहे. आता याच्यामध्ये बघा पूर्ण निडलच्या वरतीपर्यंत पाईप्स आहेत ते गेलेले आहेत. तर इथे तुम्ही ही Needle यूज करू शकता. तर अशा प्रकारे आपल्या स्टिचेसवरती आणि बीड्सच्या मटेरियल मटेरियलवरती क्वालिटीवरती डिपेंड करते की आपल्याला आता कोणती Needle यूज करायची. तर आता बघा इथे या निडलचा जो दिसत हां आता बघा या निडलचं हुक जे आहे ते खूपच कमी आहे, याच्यात धागाच बसत नाही. तर त्यावेळेला काय करायचं, त्यावेळेला आपण स्टिचेस करू शकणार नाही. तर बघा या जो निडलचा पॉईंट आहे तो खूप कमी आहे आणि याच्यामध्ये धागा अडकतच नाही, तर त्यावेळेलाही आपण ही यूज करायची नाही. तर आता ही Needle बघा, हिचं हिचं तर आता ही Needle बघा, हिचं हुक खूप छान आहे आणि याने आपण स्टिच करू शकतो. तर तुम्हाला दाखवते. तर या प्रकारे आपण या निडलमध्ये आता बीड्स घ्यायचे आहेत. तर इथे मी आता जरदोशी घेतलेली आहे. तर आपल्याला अशीवाली ही Needle यूज करायची आहे जरदोशीसाठी. तर आपण काय करायचं, तर बघा जरदोशी अशी पूर्ण निडलमध्ये बसली पाहिजे आहे, त्यासाठी एवढी पातळ आपल्याला Needle घ्यायची आहे जरदोशीसाठी, जेणेकरून खूप इझिली आपण जरदोशीची स्टिच करू शकू.
जरदोशी स्टिच करताना जरदोशीच्या आतूनच धागा जातो, म्हणजे जिथे आपण जरदोशीला आत स्टिच करतोय, बघा इथे व्हिडिओमध्ये दिसत आहे तसं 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 ही स्टिच पूर्ण आतमध्ये जाते आणि आतूनच पूर्ण जरदोशी स्टिच होत जाते. त्यासाठी बघा आपल्याला इथे अशा प्रकारचीच Needle वापरायची आहे जी जरदोशीच्या होलपेक्षा खूप पातळ असेल. तर इथे बघू शकता तुम्ही, तर या प्रकारे जरदोशी स्टिच करायची असते. त्यासाठी आपल्याला एवढी पातळ सुई लागते, कारण की तुम्ही आता बघू शकता की जरदोशी बाहेरून नाही तर आतूनच स्टिच होते, पूर्ण पाईपच्या आतूनच स्टिच होते. त्यासाठी एवढी पातळ आपल्याला Needle पाहिजे असते. तर आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं की कोणती Needle कोणत्या स्टिचसाठी वापरायची किंवा कोणत्या मटेरियलसाठी वापरायची. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा आरीवर्कच्या बाबतीत काही डाऊट असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. तर इथे या प्रकारे आपण सगळ्या स्टिचेस बघितल्या आहेत ज्या आपल्याला Needle कशा वापरायच्या ते सांगतात. तर इथे पूर्ण लॉक करून घ्यायचं आहे. ओके, तर बघा किती छान पद्धतीने आपण ही स्टिच घेतलेली आहे, कारण की आपण थिन Needle यूज केली आहे, कारण याच्यातून आपल्याला आतून स्टिच करावी लागते, त्यामुळे आपल्याला जरदोशीपेक्षा पातळ सुई वापरायची आहे. तर इथे या प्रकारच्या सहा Needle सहा स्टिच तर इथे या प्रकारच्या आपण सहा स्टिचेस बघितल्या ज्याच्यासाठी वेगवेगळ्या आपण needles use केल्या. तर अशा प्रकारे तुम्ही Needle use करायचे आहेत. तर हा व्हिडिओ आपला इथं संपत आहे. आता पुढचे ज्या स्टेप्स आहेत किंवा पुढच्या ज्या स्टिचेस आहेत ते मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेन. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये.